की मग याचं कर्म स्वीकारावं लागतं, नाही म्हणून चालत नाही. कुठेही असा तुम्ही सारखं हात लावत जाऊ नका. बरं, एकदा झालं की झालं. एकदा का देह स्वीकारला की मग कर्म नाही टाळता येत. शंभर गायी आहेत गोठ्यात. किती? शंभर गायी. गावरान बरं का, शंभर गायी. आणि एक सलग एका ओळीनं त्या गोठ्यात बांधलेल्या आहेत शंभर गायी. आणि एक वासरू सोडलं, एक वासरू सोडलं तर ते सोडलेलं वासरू सत्तावन्न क्रमांकाच्या गाईला जाऊन पिल का बेचाळीस क्रमांकाच्या गाईला जाऊन पिल? अंदाजे बोला, चुकलं तर चुकू दे. किती? हा, सत्तावन्न. ए दादा, हे म्हणते सत्तावन्न क्रमांकाच्या गाईला जाऊन पिल. खरं सांग, सत्तावन्न का बेचाळीस?
दोन्ही बी नाही, दोन्ही बी नाही.
मी त्याच्यासाठी अगोदर बोललो होतो, गावरान गाईचा गोठा आहे म्हणलो होतो मी. मी जर्शीचा नाही बोललो. हा, जर्शीचा असता तर ते काय मालकाच्या तंगड्यात तोंड घालतं. मग नीट कीर्तन आहे का? शंभर गायीतून ते त्याची स्वतःची आई शोधल्याशिवाय राहत नाही. हेतू बोलण्याचा इतकाच आहे. तसं तुमचं कर्म तुम्हाला शोधल्याशिवाय राहत नाही. म्हणण्याचा उद्देश इतकाच आहे, कर्म अनिवार्य आहे, विकार अनिवार्य आहेत. आपल्याकडे वेळेच्या मर्यादा आहेत, म्हणून गोड ज्ञानोबारायाचा अभंग आहे. परीशी गव्हारा सादर, कर्मे निर्वंश झाले सगर, भिल्ले विंदिले शारंगधर, झाला पुरंदर सहस्रनयन. सगळा अभंग बघून घ्या. कर्मे श्रीराम वनवासा गेला, कर्मे रावण क्षयो पावला, कर्मे वियोग वियोगे दशरथ दशरथ वियोगे मेला, वियोग घडला सीतादेवी किती पळशी कर्माभेन, कर्मा ते शंभुमाने आपण, बाप रखुमा देवी उरु विठ्ठला शरण, केले कर्मे निवारी नारायण गा. हेतू इतकाच आहे, शरीर स्वीकारलं की त्याचे कर्म त्याचे विकार काय करावे लागतात? स्वीकारावे लागतात. नाही म्हणून चालत नाही. मग कोणते कोणते विकार आहेत? विकाराचं वर्गीकरण आपण सहा प्रकारात करू, तीन टप्प्यात करू. पहिले दोन विकार आहेत मनाचे, दुसरे दोन विकार आहेत प्राणाचे, आणि तिसरे दोन विकार आहेत देहाचे, शरीराचे. मनाचे दोन विकार आहेत, कोणते? शोक आणि मोह. जोपर्यंत मन जिवंत असतं, जोपर्यंत मन चेतन असतं, तोपर्यंत शोक आणि मोह हे होतच असतात. कोणीही असू द्या, ऐका, कोणीही असू द्या. बघा, शोक आणि मोह हे राहतातच. कदाचित शोक कशाला म्हणायचं आणि मोह कशाला म्हणायचं याचं विश्लेषण करतो. प्रिय वस्तूचा आपल्यापासून प्रिय वस्तू दूर गेली की प्रिय वस्तूच्या वियोगामध्ये जो असतो त्याला शोक म्हणतात, आणि प्रिय वस्तूच्या प्राप्तीसाठी जो असतो त्याला मोह म्हणतात. बघा, मन आहे ना तोपर्यंत मग माणसाला शोक आणि मोह हे विकार सतावत राहतातच. पुढे सांगतो, जोपर्यंत प्राण आहे तोपर्यंत क्षुधा आणि तृषा, भूक आणि तहान हे प्राणाचे दोन विकार आहेत. कुणी असू द्या, स्वानंद सुखनिवासी गुरुनाम गुरु सद्गुरु दांडेकर मामा असं म्हणायचे म्हणतात. तुका म्हणे संन्यासी माध्यानाशी तोंडवासी, ते म्हणाले पण हे प्रमाण गाथ्यात बघू नका. हे तो इतकाच आहे. संन्यासी जरी असला तरी त्याला भूक काय होणार आहे, लागणारच आहे. म्हणजे प्राण जोपर्यंत आहे तो.